नमस्कार. आज आपण एका अशा व्रताविषयी बोलणार आहोत जे श्रद्धेने, उत्साहाने आणि एका सुंदर कथेने भरलेलं आहे. गौरीपूजन.
हो, गौरी पूजन.
आपल्या हाती असलेल्या स्रोतांमधून या परंपरेचे विविध पैलू समोर आले आहेत. काही विधी, काही कथा आणि काही सखोल अर्थ. आज आपण या सगळ्याचा एकत्रित विचार करणार आहोत. ही परंपरा नेमकी काय आहे, तिच्या मुळाशी कोणती कथा आहे आणि आजच्या काळातही ती आपल्याला काय शिकवू शकते, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
चला तर मग या श्रद्धेच्या प्रवासाला सुरुवात करूया.
नक्कीच. गौरी हे देवी पार्वतीचं एक अतिशय प्रेमळ आणि घरगुती रूप मानलं जातं.
हो.
गणेश चतुर्थीच्या काळातच हे पूजन येतं, त्यामुळे गणपती आणि गौरी यांचं आगमन एका पाठोपाठ होतं.
अच्छा.
विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरातच्या काही भागांमध्ये याला खूप महत्त्व आहे.
हो ना.
यामागची सर्वात सुंदर भावना म्हणजे साक्षात देवी आई माहेरवासीण म्हणून आपल्या घरी येते आहे.
हो, ही माहेरवाशीन कल्पनाच किती आपुलकीची आहे. म्हणजे गौरी म्हणजे पार्वतीच, जिला आपण सुपीकता, समृद्धी, पवित्रता,
अगदी, वैवाहिक सुख.
वैवाहिक सुख आणि अर्थातच शक्तीचं प्रतीक मानतो. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की महाराष्ट्रात याला मंगळागौरी किंवा ज्येष्ठा गौरी असंही म्हणतात.
बरोबर, ज्येष्ठा गौरी.
आणि हे भाद्रपद महिन्यात साजरं होतं, जेव्हा असं मानलं जातं की देवी 3 दिवसांसाठी एखाद्या लग्न झालेल्या मुलीसारखी आपल्या माहेरी म्हणजे भक्तांच्या घरी येते. आणि मग भक्त तिचं अगदी लाडाने स्वागत करतात, तिची पूजा करतात.
अगदी तसंच. हा काळ साधारणपणे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात येतो. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या दिवशी गौरीचं आगमन होतं.
अच्छा, गणपतीनंतर लगेचच.
हो. वेगवेगळ्या प्रादेशिक पद्धतींनुसार हा उत्सव 2 किंवा 3 दिवसांचा असतो. याचे तीन मुख्य भाग आहेत. पहिला दिवस गौरी आवाहन, म्हणजे देवीला घरी येण्याचं आमंत्रण देणं.
आमंत्रण.
दुसरा दिवस गौरी पूजन किंवा गौरी व्रत, हा मुख्य पूजेचा दिवस. आणि तिसरा दिवस गौरी विसर्जन, म्हणजे देवीला निरोप देणं, मूर्तीचं विसर्जन करणं.
आपण थोडं आवाहनाबद्दल बोलूया का? आपल्या माहितीनुसार स्त्रिया गौरीच्या मूर्ती किंवा मातीच्या प्रतिमा घरी आणतात. सहसा दोन प्रतिमा असतात, ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी.
हो, बरोबर, ज्येष्ठा आणि कनिष्ठा.
यांना शिवपार्वतीच्या कन्या मानलं जातं, असंही काही ठिकाणी म्हटलं जातं.
हां, असेही म्हणतात.
काही गावांमध्ये तर हळदीचा किंवा नारळाचा वापर करून किंवा सजवलेल्या कलशालाच गौरी मानून त्याची पूजा करतात.
हो, अगदी. परंपरेनुसार बदलतं हे.
मग या मूर्तींना किंवा प्रतीकांना साडी नेसवतात, दागिने घालतात, फुलं, बांगड्या, हळदी कुंकू वाहतात. अगदी घरातली मुलगी यावी तसं तिचं कोडकौतुक केलं जातं म्हणे.
हो ना.
स्वागताची गाणीही म्हटली जातात म्हणे.
बरोबर. हा सगळा स्वागताचा भाग झाला. मग येतो पूजनाचा दिवस.
मुख्य दिवस.
हो.
या दिवशी षोडशोपचार पूजा करण्याची पद्धत आहे. षोडशोपचार म्हणजे 16 उपचार किंवा पायऱ्या असलेली सविस्तर पूजा.
16 उपचार. अच्छा, वा.
विवाहित स्त्रिया आवर्जून पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या वैवाहिक सुखासाठी, संततीसाठी आणि कुटुंबाच्या एकूण समृद्धीसाठी प्रार्थना करतात. आणि काही परंपरांमध्ये याच दिवशी मंगळागौरी व्रतकथा वाचली जाते, जी या व्रताचा एक महत्वाचा भाग आहे.
आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन, म्हणजे 1-2 दिवसांच्या या पाहुणचारानंतर गणपतीप्रमाणेच गौरीचंही विसर्जन केलं जातं.
हो, याला प्रतिकात्मक अर्थ असा दिला जातो की मुलगी आता माहेरून सासरी परत चालली आहे.
हे सगळं ऐकताना खरंच एक खूप जिव्हाळ्याचा कौटुंबिक सोहळा डोळ्यासमोर उभा राहतो.
हो, हा निव्वळ विधी नाही, तर यात भावनांची आणि नात्यांची गुंफण आहे. आणि तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे मंगळागौरी व्रतकथा या व्रताचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, त्या कथेबद्दल ऐकायला आवडेल. आपल्या स्रोतानुसार ही कथा स्कंदपुराणात येते. काय आहे ही कथा?
ही कथा मोठी रंजक आहे आणि श्रद्धेचं सामर्थ्य अधोरेखित करते. फार पूर्वी कुंतलापूर नावाच्या नगरात धर्म नावाचा एक राजा आणि माधवी नावाची राणी राज्य करत होते. ते खूप चांगले आणि न्यायप्रिय शासक होते, पण त्यांना संतान नव्हतं. या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होतं.
मग त्यांनी काय केलं?
राणी माधवीने देवी पार्वतीची म्हणजेच मंगळागौरीची खूप श्रद्धेने उपासना केली, कठोर व्रत केलं. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने तिला एक मुलाचा वर दिला. त्या मुलाचं नाव ठेवलं देवशर्मा. राज्यात आनंदी आनंद झाला. पण नियतीचा खेळ काही वेगळाच होता.
म्हणजे काही वाईट घडलं का?
राजज्योतिषांनी भविष्यवाणी केली की हा राजपुत्र केवळ 16 वर्षच जगेल.
अरे बापरे!
हे ऐकून राजा राणीवर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्यांनी देवशर्माला अत्यंत प्रेमाने वाढवलं.
आणि इथेच सुशिलेची भूमिका महत्वाची ठरते, बरोबर?
अगदी बरोबर. सुशीला ही मंगळागौरीची निस्सीम भक्त होती. ती श्रावण महिन्यात दर मंगळवारी मंगळागौरीचं व्रत अत्यंत श्रद्धेने आणि न चुकता करायची. तिची भक्ती इतकी दृढ होती की त्याचा प्रभाव तिच्या संपूर्ण कुटुंबावर होता.
मग जेव्हा देवशर्मा 16 वर्षांचा झाला तेव्हा काय झालं? ज्योतिषांची भविष्यवाणी खरी ठरली?
भविष्यवाणीनुसार देवशर्मा 16 वर्षांचा होताच यमदूत त्याचे प्राण घेण्यासाठी आले. पण जेव्हा ते राजवाड्यात पोचले तेव्हा सुशीलेने केलेल्या व्रताच्या पुण्याईमुळे आणि मंगळागौरीच्या उपस्थितीमुळे संपूर्ण घरात एक अद्भुत दैवी प्रकाश पसरला होता.
म्हणजे?
घराच्या प्रवेशद्वारावर स्वतः मंगळागौरी हजारो तेजस्वी रूपांमध्ये रक्षणासाठी उभी होती. यमदूतांना आत प्रवेश करणंही शक्य झालं नाही.
काय सांगता?
ते आश्चर्यचकित होऊन यमराजाकडे परत गेले.
म्हणजे यमदूत परत गेले. मग यमराजानं काय केलं?
यमदूत परत आलेले पाहून यमराज स्वतः आले. पण देवी मंगळागौरीने त्यांना दारातच अडवलं.
देवीने अडवलं?
हो. देवी म्हणाली, हे राजन, हा मुलगा माझ्या आश्रयाला आहे. त्याच्या पत्नीने केलेल्या व्रताचं पुण्य इतकं मोठं आहे की ते त्याच्या नशिबावरही मात करेल.
भक्तीमध्ये आणि श्रद्धेमध्ये नशिबाला बदलण्याची ताकद असते.
वा. आणि यमराज देवीच्या म्हणण्यापुढे नमले.
हो, देवीचं तेज आणि तिच्या शब्दांतील सत्य पाहून यमराजाला मागे हटावं लागलं. मंगळागौरीच्या कृपेने देवशर्माला केवळ जीवदानच मिळालं नाही, तर त्याला दीर्घायुष्याचा आशीर्वादही मिळाला.
खरंच अंगावर काटा आणणारी कथा आहे. याचा अर्थ सरळ आहे की दृढ भक्ती आणि श्रद्धेमध्ये प्रचंड शक्ती आहे.
हो ना.
नशिबात काय लिहिलंय यापेक्षाही देवीची कृपा जास्त महत्वाची ठरू शकते.
म्हणूनच स्त्रिया हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी, संतती प्राप्तीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी करतात. कथेच्या शेवटी एक फलश्रुती सांगितली जाते. जे काही मंगळागौरीचे व्रत करील ते सर्व फळ लाभील. स्त्रियांना पतीला आयुष्य, सुखसंपत्ती, संतती, आनंद मिळेल. याचा भावार्थ हाच की जो कोणी श्रद्धेने हे व्रत आचरेल त्याला सर्व इच्छित फळं मिळतील. ही अटूट श्रद्धाच या व्रताचा आधारस्तंभ आहे.
हे सगळं ऐकल्यावर या व्रताकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. केवळ बाह्य इच्छापूर्तीसाठी केलेला विधी नाही, तर यामागे खूप खोल अर्थ दडलेला आहे. याच्या आध्यात्मिक महत्वावर थोडं बोलूया का?
नक्कीच. याचा आध्यात्मिक गाभा समजून घेणं खूप महत्वाचं आहे. पहिला आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे गौरी हे दैवी स्त्री तत्वाचं म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे.
शक्ती.
हो, शक्ती. गौरी या शब्दाचा अर्थच आहे तेजस्वी. हे पार्वतीचं अत्यंत शुद्ध, शुभ आणि सर्वांचं पोषण करणारं रूप आहे. विश्वाची निर्मिती, पालन आणि संहार करणारी मूळ ऊर्जा म्हणजे शक्ती. तिची पूजा करणं म्हणजे आपल्या आत असलेल्या याच सुप्त शक्तीला ओळखणं आणि जागृत करण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे ही पूजा केवळ बाहेरच्या देवतेची नाही, तर आपल्या आतल्या पोटेन्शियलची, आपल्या इनर स्ट्रेंथची पण आहे. हा विचार खूप महत्वाचा वाटतोय.
अगदी. दुसरा मुद्दा कथेतूनच स्पष्ट होतो. नशिबावर किंवा प्रारब्धावर विजय मिळवण्याची शक्यता.
हो, देवशर्माच्या कथेवरून.
बरोबर. देवशर्माची कथा हेच तर सांगते की भक्ती, श्रद्धा आणि व्रताचं पालन यात इतकी शक्ती आहे की ती नशिबाच्या किंवा कर्माच्या फळांनाही बदलू शकते. देवाच्या कृपेने कठीण परिस्थितीवर मात करता येते, हा विश्वास यातून मिळतो. तिसरा महत्वाचा पैलू म्हणजे हे शिव आणि शक्तीचं मिलन दर्शवतं. गौरी म्हणजे शक्ती. गौरीचं भक्तांच्या घरी येणं म्हणजे त्या घरात, त्या कुटुंबात आणि पर्यायाने भक्ताच्या हृदयात शक्तीचा तात्पुरता वास होणं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, आनंद आणि केवळ भौतिकच नाही तर आध्यात्मिक समृद्धीही येते.
आणि या व्रतामध्ये स्त्रियांची भूमिका खूप महत्वाची आहे. याबद्दल काही सांगता येईल का?
हो, तो चौथा महत्वाचा मुद्दा आहे, स्त्री तत्वाचा सन्मान आणि महत्व.
स्त्रिया या व्रताच्या केंद्रस्थानी आहेत.
हो ना.
हे केवळ एका विधीपुरतं मर्यादित नाही, तर धर्म, कुटुंब, परंपरा आणि आध्यात्मिक सातत्य टिकवून ठेवण्यात स्त्री ऊर्जेचं, ज्याला आपण फेमिनिन एनर्जी म्हणू शकतो, तिचं अनमोल योगदान यातून अधोरेखित होतं. पाचवं म्हणजे जीवनाचं नूतनीकरण आणि सुपीकता. गौरी ही अन्नपूर्णा आहे, सर्वांचं पोषण करणारी, महालक्ष्मी आहे, ऐश्वर्य देणारी आणि शुभा आहे, मंगल करणारी.
अन्नपूर्णा, महालक्ष्मी, शुभा.
हो. तिचं आवाहन करणं म्हणजे आपल्या जीवनात एक प्रकारचं नवचैतन्य, विपुलता आणि ताजेपणा आणणं. जणू काही आपल्या आयुष्याला एक नवी सुरुवात, एक रिफ्रेश करण्याची संधी मिळते.
यात साधनेचाही भाग आहे असं वाटतंय. म्हणजे केवळ पूजा नाही, तर एक प्रकारचं अनुशासन पण आहे.
बरोबर. तो सहावा मुद्दा आहे भक्ती आणि अनुशासनाची साधना. व्रतामध्ये उपवास करणं, मंत्रजप करणं, कथा ऐकणं, देवीला प्रिय असलेल्या प्रतिकात्मक वस्तू जसं हळद, कुंकू, बांगड्या, साडी, फुलं अर्पण करणं, ह्या सर्व गोष्टी भक्ताला अनुशासन, संयम, अंतर्मनाची शुद्धता आणि कृतज्ञतेची भावना शिकवतात. ही एक प्रकारे स्वतःला आतून शिस्त लावण्याची, अलाइन करण्याची प्रक्रिया आहे.
अच्छा, अलाइन करण्याची प्रक्रिया.
हो. आणि सातवा, सर्वात उच्च आध्यात्मिक पातळीवरचा अर्थ म्हणजे गौरी हे कुंडलिनी शक्तीचं प्रतीक आहे.
कुंडलिनी शक्ती.
हो. जशी गौरी काही दिवसांसाठी माहेरी येते, तसंच तीव्र भक्ती आणि साधनेच्या काळात आपल्या आत असलेली ही कुंडलिनी शक्ती तात्पुरती जागृत होते, तिचा अनुभव येतो. जर साधनेत सातत्य असेल तर हा तात्पुरता अनुभव पुढे जाऊन कायमस्वरूपी जागृतीत रूपांतरित होऊ शकतो, ज्यामुळे शिवाशी म्हणजे शुद्ध चैतन्याशी एकरूपता साधता येते.
या सगळ्याचा नेमका अर्थ काय? थोडक्यात सांगायचं तर गौरीपूजन म्हणजे मातृतत्वाचा आदर करणं, प्रेम आणि भक्तीमध्ये कर्म आणि नशिबावाही बदलण्याची ताकद आहे हे जाणणं, घरात आणि मनात शुभता, ऊर्जा आणि विपुलता आणणं आणि आपल्या आतल्या त्या मूळ शक्तीच्या जागृतीसाठी स्वतःला तयार करणं. एका साध्या वाटणाऱ्या पूजेमागे किती अर्थ भरलेला आहे.
खरंय. हा केवळ एक विधी नाही, तर जीवनाकडे पाहण्याचा एक समग्र दृष्टिकोन आहे, एक स्पिरिच्युअल फ्रेमवर्क आहे असं म्हणू शकतो.
आणि याचे सांस्कृतिक पैलूही खूप सुंदर आहेत. स्त्रिया एकत्र येतात, ओव्या म्हणतात, गौरीची पारंपरिक गाणी, भजनं म्हणतात.
हो, खूप उत्साहाचं वातावरण असतं.
कुटुंब एकमेकांना भेटतात, हळदी कुंकू समारंभ होतात, भेटवस्तू, नारळ, मिठाई दिली जाते. हा स्त्रियांमधील स्नेहबंध दृढ करणारा विधी, अन्न आणि आनंदाचा एक सामूहिक उत्सव म्हणजे कलेक्टिव्ह सेलिब्रेशन बनतो.
यात प्रादेशिक विविधताही आहे, जी आपल्या स्रोतांमध्ये सांगितली आहे. महाराष्ट्रात आपण पाहिलं, मातीच्या दोन गौरी आणतात. कर्नाटकात जिथे याला मंगळागौरी व्रत म्हणतात, तिथे अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणूनही हे व्रत करतात.
अच्छा, अविवाहित मुलीसुद्धा?
हो. गुजरात आणि राजस्थानात याचा संबंध तीज या सणाशी जोडला जातो. तर आंध्र आणि तेलंगणात याला पोळाला अमावस्या म्हणतात आणि मुलांच्या कल्याणासाठी साजरा करतात. किती वेगवेगळी रूपं आहेत एकाच श्रद्धेची.
ही विविधता आपल्या संस्कृतीची खरी श्रीमंती आहे आणि याचा आजच्या जीवनाशी संबंध जोडायचा झाल्यास मला वाटतं गौरीपूजन समजून घेणं महत्वाचं आहे, कारण ते आपल्याला जीवनातील दैवी स्त्री ऊर्जेला, म्हणजे डिवाइन फेमिनिन एनर्जी जी आहे, तिला ओळखायला आणि तिचा आदर करायला शिकवतं. भक्ती आणि श्रद्धेचं सामर्थ्य आपल्या समोर ठेवतं. आणि परंपरा कशा प्रकारे समाजाला म्हणजे कम्युनिटीला एकत्र आणतात आणि व्यक्तीला आंतरिक बळ, इनर स्ट्रेंथ देतात, हे सुद्धा दाखवून देतं.
अगदी बरोबर.
इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. भक्ती, स्त्री शक्तीचं महत्त्व आणि संकटांवर मात करण्याची कल्पना, या संकल्पना आजच्या आपल्या धावपळीच्या आधुनिक जीवनात कशा प्रकारे रेलिव्हन्सी ठेवतात? How can these ancient concepts empower us today?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. तर आज आपण पाहिलं की गौरी पूजन म्हणजे केवळ एक सण नाही, तर ते देवी आईचं आपल्या घरी, आपल्या मनात आगमन आहे.
हो, मनातलं आगमन.
मंगळागौरीच्या कथेतून आपण भक्तीचं अफाट सामर्थ्य पाहिलं आणि या व्रतामागील शक्तीचं सखोल आध्यात्मिक प्रतीक समजून घेतलं.
It's about welcoming the Divine Mother home, not just into our houses, but into our hearts.
आणि जाता जाता एक विचार मनात घोळत राहतो. कथा सांगते की भक्ती नशिबाला प्रभावित करू शकते. याचा अर्थ आपली श्रद्धा म्हणजे फेथ, आपले प्रयत्न, ॲक्शन आणि आपल्या जीवनात मिळणारे परिणाम, आउटकम्स यांच्यातील नात्याबद्दल हे काय सूचित करतं? What does this tell us about the interplay between our beliefs, our efforts and the results we experience in our own lives?
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
नक्कीच. देवीच्या आगमनाची आणि श्रद्धेच्या या सामर्थ्याची आजची चर्चा आपल्याला आवडली असेल, तर ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा.
हो, नक्की करा.
या चर्चेला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये आम्हाला सांगा की गौरी पूजनातील कोणता विचार किंवा कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा देऊन गेली.
आम्हाला ऐकायला आवडेल.
देवीची कृपा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांवर कायम राहोत.